या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष सोमनाथ रोडे सर, वय 81, परंतु 18 वर्षाला लाजवील अशा प्रकारचं कार्य, अशा प्रकारची जनजागृती माननीय रामराजा माननीय विशंभर चौधरी साहेबांचं लातूर नगरीमध्ये सहर्ष स्वागत आम्ही करत आहोत. या सभेसाठी उपस्थित माननीय विशंभर चौधरी साहेबांचं स्वागत ॲडव्होकेट उदय गवारे साहेब, मंगल शिंदे आणि नूतन शिंदे आणि माननीय नूतन अंगरखे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. या छोट्याशा स्वागत समारंभानंतर भारत जोडो
समस्त परिवर्तनवादी चळवळीच्या विचाराचं विद्यापीठ असलेले महात्मा फुले यांना मी प्रथम आजच्या या भारत जोडो निर्भय बनो अभियानाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या सभेच्या निमित्तानं नम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या सभेच्या आयोजनामागची जी काही भूमिका आहे ती भूमिका मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. भारत जोडो अभियान आणि निर्भय बनो अभियान हे सत्ता परिवर्तनाचं तर माध्यम आहेच, पण सामाजिक परिवर्तनासाठी पुढाकार घेणारी ही दोन्ही माध्यम आहेत. मानवतेचा धर्म या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे, स्थापन झाला पाहिजे, ही भूमिका या दोन्ही अभियानाची आहे. आणि त्यामुळं संपूर्ण देश आज एका अस्थिरतेच्या टप्प्यावर येऊन थांबलेला आहे. संपूर्ण देश विकायला काढणारे पंतप्रधान आणि त्यांची पिलावळ यांचा जाहीर पंचनामा करण्याच्यासाठी महाराष्ट्रातला एक वाघ आज आपल्या लातूर शहरामध्ये या सगळ्यांचा पंचनामा करण्याच्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. याचं कारण असं की आरपारची लढाई लढण्याच्यासाठी जे होईल ते होईल, पण 2024च्या या निवडणुकीमध्ये मोदी हटाव बीजेपी हटाव ही भूमिका निधड्या छातीने घेऊन महाराष्ट्रामध्ये जे काही वाघ फिरतायत, येत्या काही कालावधीमध्ये अजून एका दुसऱ्या वाघाची सभा आपल्याला या लातूरमध्ये आपल्याला आयोजित करायची आहे.
एकच एकच द्या.
निखिल वागळेंनी सुद्धा आपल्याला शब्द दिलेला आहे. लातूरमध्ये त्यांनी 2 दिवस सभेसाठी मी देतो आणि त्या पद्धतीने तुम्ही कामाला लागा असं सांगितलेलं आहे. अर्थात तोही कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्यानंच आपल्याला या ठिकाणी यशस्वी करावायचा आहे. मित्र, हे करीत असताना 2024च्या नंतर या देशामध्ये लोकशाही जिवंत राहील का? या देशातलं संविधान अस्तित्वात राहील का? 2024च्या नंतर या देशामध्ये निवडणुका तरी होतील का? असे असंख्य प्रश्न मनामध्ये घेऊन मी आजच्या या सभेचा प्रास्ताविक करण्यासाठी आपल्या समोर उभा टाकलेलो आहे. याचं कारण असं की 2014 पासून जेव्हा हे सरकार सत्तेवर आलं तेव्हा या सरकारनं इथल्या वंचित, शोषित, दबलेल्या, पिचलेल्या दलित, भटके विमुक्त, आदिवासी, मुस्लिम या सगळ्या समाज घटकांसाठी कसल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. पण उलट या सगळ्या समाज घटकांवर अन्याय करणारे जे लोक आहेत, अत्याचार करणारे जे लोक आहेत, त्यांना संरक्षण देण्याची भूमिका या सरकारनं घेतलेली आहे. आणि त्यामुळं आगामी काळामध्ये आपल्या सगळ्यांना सावध राहावं लागणार आहे. ही सावधतेची भूमिकाच आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला उभं करायचं आहे. मित्र, आज आपल्या देशातला माणूस अस्वस्थ आहे. अडचण ही आहे की त्याला त्याची अस्वस्थता व्यक्त करता येत नाही.
गिरे साहेब, व्हिज्युअल घ्या ना मागचे लोकांचे सगळे आता.
तो विचार करतोय. कशाचा विचार आहे? तरी व्यवस्था आम्ही बदलू शकत नाही हा त्याचा विचार आहे.
उगा शूट करत बसलो का?
सध्याचं सरकार असं म्हणतं की तुम्ही विचार करायचा नाही, तुम्ही गप्प राहायचं. कारण सत्तेवर असणारं सरकार विचार करणाऱ्यांना घाबरतं. तुम्ही विचार करायचा नाही, तुम्ही आमच्यावर टीका केली तर आम्ही तुम्हाला देशद्रोही ठरवू, आम्ही राशनवरचं तुम्हाला फुकटचं धान्य देतो, तुम्ही गप्प घ्यायचं आणि गुलामाप्रमाणे राहायचं. आमचं म्हणणं असं आहे की बाबा आम्हाला तुमचं फुकटचं धान्य नको आहे, आम्हाला काम दे, आम्हाला रोजगार दे. रोजगाराचं तर तुम्ही काही बोलतच नाही. वर्षाला 2 कोटी रोजगार देणार आहे हे सरकार.
आतापर्यंत 10 वर्षामध्ये 20 कोटी रोजगार निर्माण व्हायला पाहिजे. दिसतंय काय चित्र? रोजगार कमी होत चाललेले आहेत. अगदी कालची जर आपण पेपरची बातमी बघितली लोकमतची, तर 32,000 कर्मचाऱ्यांना एका कंपनीनं काढून टाकलेला आहे. रोजगाराची संधी कमी होत चाललेली आहे आणि तुम्ही आरक्षणाची भाषा बोलायला लागलेला. अरे जिथं नोकऱ्या शिल्लक राहिलेल्या नाहीत तर तुम्ही कुणाला आरक्षण देणार आहात? नोकऱ्यांचा संबंध आरक्षणाशी आहे. शिक्षणाचा फायदा होईल या संदर्भामध्ये. पण हे सगळं करीत असताना आपण जर विचार करायला लागलो तर आपल्याला असं लक्षात दिसतं की नव्या संसद भवनाचं उद्घाटन करताना तुम्ही राष्ट्रपतीला बोलवीत नाही, कारण राष्ट्रपती ह्या आदिवासी आहेत, त्या स्त्री आहेत, त्यांचा जर स्पर्श झाला असता तर नवं संसद भवन विटाळलं गेलं असतं का? पण मी असल्यावर कुणाची गरज काय? सगळीकडे मी रामाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली, त्या गाभाऱ्यामध्ये होतं कोण? RSS चे प्रमुख, स्वतः पंतप्रधान, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री. शंकराचार्य तिथं नव्हते. बाब अशी आहे, जे धार्मिक काम करणारे शंकराचार्य आहेत त्यांना निमंत्रित करण्याच्या ऐवजी मी केलं म्हणजे मी जर असेल तर कुणाची गरजच नाही. ही जर भूमिका घेत असतील तर हा त्यांचा अहंकार आहे आणि हा अहंकार आपण ठेचून काढला पाहिजे. जनतेपेक्षा देशापेक्षा तुम्ही मोठे नाही. ज्यांची जागा मठामध्ये आहे ते संसदेत आहेत, भगवे कपडे घालून आहेत. जागा निश्चित करा ना. राज्यकारभार कोण बघेल, धर्माचं काम कोण करेल, सामाजिक काम कोण करेल? ही जर भूमिका तुम्ही घेत नसाल आणि सगळीकडे मीच राहिलं पाहिजे ही जर असेल, मीच आहे देशाच्या विकासाची गॅरंटी आणि जनतेच्या हातात देणार नारळाची करवंटी, ही भूमिका आहे. आणि जर असं असेल तर आपल्याला असं लक्षात येते की आज देशामध्ये लोकशाही नाही, आज मोदीशाही आहे. मोदींना बाबासाहेब आवडत नाहीत, मोदींना बाबासाहेबांचा समाज आवडत नाही, मोदींना बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आवडत नाही, संविधानामध्ये दिलेले धर्मनिरपेक्ष मूल्य त्यांना नको आहे. या देशाची धर्मनिरपेक्ष ओळख त्यांना पुसून टाकायची आहे.
या देशामध्ये एका धर्माची राजवट आली पाहिजे, या देशामध्ये एका पक्षाची राजवट आली पाहिजे. त्यांना हुकुमशाही आणायची आहे, कारण त्यांचा आयडॉल कोण आहे? हिटलर आहे, नेपोलियन आहे, मुसोलिनी आहे. जर मग तुम्ही हिटलर बनणार असाल तर मग जनता तुम्हाला आगामी काळामध्ये तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. या देशामध्ये एकही विरोधी पक्ष राहिला नाही पाहिजे. विरोधी पक्ष औषधाला सुद्धा असला नाही पाहिजे या देशामध्ये. ही मानसिकता आणि हा अजेंडा घेऊन हे सरकार काम करतं. ते आपण का म्हणतो, मागच्या अधिवेशनामध्ये 123 खासदारांचं निलंबन केलं त्यांनी. 123 खासदारांचं निलंबन हे केवळ निलंबन नव्हतं, तर ते लोकशाहीचं निलंबन होतं. विकास ठप्प झालेला होता. सगळे निर्णय जर तुम्ही घेत असाल तर मग माझं म्हणणं असं आहे या सगळ्या गोष्टींमध्ये की मग देशच चालवायला अंबानीला आणि अदानीला द्या, त्यांना देशाचा राष्ट्रपती करा, त्यांना देशाचे पंतप्रधान करा, तुम्ही कशाला राहिला, सोडून द्या. हेही करायचं नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की बीजेपी या देशावरचं संकट आहे, आपत्ती आहे. ज्यांना हा देश वाचवायचा आहे, ज्यांना संविधान वाचवायचं आहे, ज्यांना देशाचा कारभार हा कायद्याप्रमाणे चालला पाहिजे असं वाटतं, त्या सगळ्यांनी आता एकत्रित आलं पाहिजे, एकजुटीने आलं पाहिजे. पक्ष महत्वाचा नाही. भारत जोडो अभियान आणि निर्भय बनो अभियान हे कोणत्या एका पक्षाच्यासाठी आम्ही काम करत नाही. लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, संविधान जिवंत राहिलं पाहिजे, ही भूमिका घेऊन आज आम्ही काम करतो. आणि जर तसं नाही झालं तर काय होईल? नेहरू युग में मिलता था दूध, नेहरू युग में मिलता था दूध, इंदिरा युग में मिलता था घी, मोदी युग में मिलता है गोमूत्र, नाक पकडकर पी, अशी अवस्था आपली होईल. तुम्हाला बोलण्याची सुद्धा अवस्था राहणार नाही. आणि म्हणून याचा जर आपण विचार केला तर मागे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्राच्या धरणामध्ये मुतायला तयार झाले होते. दुर्दैवाने त्यांनी ते केलं नाही. पण याच्यापेक्षा पुढे जाऊन मध्य प्रदेशमध्ये बीजेपीचा एक जिल्हा पदाधिकारी तिथल्या आदिवासी व्यक्तीवर मुतला.
आपण सगळ्यांनी पेपरमध्ये बघितलं, व्हॉट्सअपवर आलेलं होतं. ज्या कार्यकर्त्याने हे कार्य केलं, ही कृती केली, त्या कार्यकर्त्यावर त्याच्या ढुंगणावर जे हाणायला पाहिजे होतं ते हाणण्याचं काम मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी नाही केलं. हे मी का सांगतोय तुम्हाला, तर याचं कारण असं की ही बीजेपीची संस्कृती आहे आणि बीजेपी सोबत जाणाऱ्या लोकांची सुद्धा संस्कृती तीच आहे. याची तुलना आपण करणार की नाही हे आपण बघितलं पाहिजे. 2014ला आपण त्यांना सत्ता दिली. सत्ता देताना असं वाटलं की त्यांच्याकडे व्हिजन असेल, पण नंतर लक्षात आलं त्यांच्याकडे व्हिजनच्या नावावर टेलिव्हिजन आहे. सगळ्या चॅनलवर तेच सतत जगभ्रमंती. मग वेगवेगळ्या योजना, skill India, make in India, खडे हो जाओ इंडिया, बैठ जाओ इंडिया, थाली बजाओ इंडिया, सगळा पोरकटपणा. थाली वाजवल्यामुळे कुठे कोरोना जातो का? पण यांनी वाजवायला लावली, दहशत पसरवली, भय, भूक आणि भ्रम या देशामध्ये निर्माण झाली पाहिजे, तरच तुम्ही राज्य करू शकता. जीएसटीचा टॅक्स आणला. टॅक्स आणल्यावर रात्री 12 वाजता आकाशामध्ये सगळे फटाकड्या फुटायला लागल्या, लोक आनंदात आहेत असं मुलाखती दिल्या गेल्या. आपण लक्षात घ्या, आपण 12% टॅक्स देत होतो, जीएसटीचा टॅक्स आल्यावर 36% टॅक्स आपण द्यायला लागलो. सरकारचं काम टॅक्स वाढवणं असतं का कमी करणं असतं? सरकारचं काम टॅक्स कमी करणं आहे, मला माहिती आहे. करतोय बंद. एक दोन मुद्दे आहेत, लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, सरांनाही मांडणी करायला पार्श्वभूमी मिळाली पाहिजे, त्याच्यामुळे मी हे सगळं करतो. बाब अशी आहे, 6 ऑक्टोबर 2021 ला शाहरुख खानच्या मुलानं त्याला 13 ग्रॅम त्याच्याकडे नशेचे पदार्थ मिळाले म्हणून त्याला अटक करण्यात आली. मीडियाला हा विषय कितीतरी दिवस चघळला. गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे, त्याचा आम्ही समर्थन करत नाही. पण गुजरातमध्ये मोदीच्या खाजगी बंदरावर 3000 किलो नशेचे पदार्थ सापडले. कुठे बातमी आली, आपण वाचली, प्रकरण दाबलं गेलं. हे जर व्हायचं असेल तर मग बाब अशी आहे, लॉकडाऊनच्या अगोदर अदानीची संपत्ती केवळ 66,000 होती.
लॉकडाऊन संपल्यानंतर ती 12 लाख कोटी झाली. म्हणजे 12 लाखाचे 5 शून्य, पुढे कोटीचे 8 शून्य. म्हणजे याच्यावर आपल्याला लक्षात येईल हे सरकार कुणासाठी काम करतं. हे जर थांबवायचं असेल तर लक्षात घ्या, राम मंदिराचे, रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली, पण व्हायला लागले काय? रामाची मूर्ती उभी केल्याने या देशामध्ये रामराज्य येत नाही, त्याप्रमाणे कृती करावी लागते. मग गांधीजींनाही रामराज्य आणायचं होतं. गांधीजींची हत्या करण्यात आली कधी? रामाची प्रार्थना करण्यासाठी ते जात असताना. कोण केली? तुमच्याच परंपरेतल्या माणसाने केली ना. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान. चांगली बुद्धी दे. गांधींचा राम वेगळा आहे आणि बीजेपीचा राम हा वेगळा आहे. गांधींचा राम हा गरिबांसाठीचा आहे. मग हा राम आणि त्यांचा राम, आम्हाला राम मंदिराचा विरोध नाही, पण त्यांना सुद्धा रामाचं काही फार प्रेम असेल, त्यांना फक्त इश्यू करायचं, लोकांना भडकावायचं आहे. धर्माच्या नावाने सगळे प्रश्न सुटतील, धर्माच्या गुंगीमध्ये आपल्याला ठेवणार, धर्माचं इंजेक्शन देणार, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून मित्र, इथून पुढं आपल्याला जागं राहावं लागेल. हे जागा होण्याचं काम लातूर पासून सुरू झालं पाहिजे ही विनंती करतो आणि मी थांबतो. भारतीय संविधानाचा, आपल्या सगळ्याच्या एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.